नमस्कार मित्रांनो, जुन्या गाड्यांचे H S R P number प्लेटसाठी अपॉइंटमेंट कशी बुक करायची, तर आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, फर्स्टलाच ऑप्शन आहे रजिस्ट्रेशनचं, ऑर्डर नाव, तर मी त्यावरती क्लिक करतोय. तर बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही क्लिक केल्यानंतर ही विंडो ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला व्हेकल रजिस्ट्रेशन नोंदणी राज्य स्टेट कोणता आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर होम फिटमेंट किंवा तुम्ही स्वतः सर्व्हिस सेंटरला व्हिजिट देणार असेल तर ते तुम्हाला दोन्हीपैकी एक ऑप्शन निवडायचं आहे. त्याच्यानंतर complete complete H S R P kit for old vehicle. त्याच्यानंतर तुमचं इथे पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर बघा, तर तुम्ही कुठलं पण ऑप्शन निवडू शकता. इथे बघा, एच एस आर पीसाठी तुम्हाला जर फुल व्हेकल रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ते, त्याच्यानंतर डीलर फिटमेंट किंवा होम फिटमेंट दोन्हीपैकी कोणताही ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर बघा, आता मी पूर्ण माहिती भरतोय. तर व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर कुठं असतं, तर तुमच्या आर सी बुकवरती व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल, तो पण तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर राहिलं व्हेकल चेसी नंबर, तो पण तुम्हाला तुमच्या आर सी बुकवर मिळून जाईल, तो पण तुम्ही इथे फिल करायचा आहे. हे दोन्ही फिल केल्यानंतर बघा, खाली व्हेकल इंजन नंबर आहे, तो पण तुम्ही व्यवस्थित टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा ऑनरचा मोबाईल नंबर, ज्याच्या नावावरती गाडी आहे त्याचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. व्हेरीफाय विथ वाहनवर क्लिक केल्यानंतर ही विंडो ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला जवळचं तुमचं जिल्हा निवडायचा आहे, शहर, आणि त्यानंतर इथे तुमचं केंद्र निवडायचं आहे, जिथे तुम्ही एच एस आर पी सेंटरला व्हिजिट करणार आहे ते तुम्ही निवडून घ्यायचं आहे. तर बघा, इथे तुम्हाला अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करायची आहे, ज्या दिवशी तुम्ही जाणार आहे, आणि त्याच्यानंतर स्लॉट निवडायचा आहे, कोणता टाईम तुम्हाला प्रेफर आहे. तर इथे बघा, तुम्हाला तुमचं vehicle registration date, select vehicle type कुठला आहे ते निवडायचं आहे, मोटरसायकल जे असेल ते. त्याच्यानंतर व्हेकल क्लास निवडायचा आहे, इंजन टाईप आणि रजिस्टर्ड व्हेकल ऑनर नेम टाकून तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर सिटी, मेल I D टाकायची आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकून इथे तुम्ही कॅपचा फिल करायचा आहे बघा. त्याच्यानंतर अशा प्रकारे विंडो ओपन होईल.
इथे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. बघा, पेवरती क्लिक करायचं आहे. फाय थर्टी वन रुपीज दाखवत आहे, ते तुम्ही पेवरती क्लिक करायचं आहे. पेवरती क्लिक केल्यानंतर बघा अशी विंडो ओपन होईल. तुम्हाला U P I, Q R ज्याने पेमेंट करायचं आहे ते ऑप्शन इथे दिलेलं आहे. क्रेडिट कार्ड, तुम्ही खूप सारे ऑप्शन आहे. तर मी यू पी आयने पेमेंट करतो आहे. तर बघा, पेमेंट झाल्यानंतर अशा प्रकारे स्लिप दिसेल तुम्हाला, त्याची तुम्ही प्रिंटआउट काढून घ्यायची आहे आणि ज्या दिवशी तुम्हाला व्हिजिट करायची आहे त्या दिवशी ती ही प्रिंटआउट तिथे दाखवायची आहे. नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.